नमस्कार, मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही निघालेलो आहेत पुण्यासाठी. मागच्या व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला माहीत असेल की मी पुण्याला का चालले. तर नसेल पाहिले तर नक्की आधी ते पहा आणि मग <laughs> हा व्हिडिओ पहा, त्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही. तर मी निघालेले आहे पुण्यासाठी, सगळं आवरलेलं आहे. मे बी आत्ता 2:15 वाजलेले आहेत. तर निघेपर्यंत आम्हाला घरून निघेपर्यंत आता खाली जाते तर 2:30 वाजतीलच. आणि बघू आता तिथं गेल्यावर कधी बस लागते काय. तर अहो आम्हाला तिथे सोडून मग तिथे त्यांचे सगळे फ्रेंड्स जाणार आहेत आणि तिथून ते राजस्थानला जाणार आहेत. तर ते जाणार आहेत ट्रिपला राजस्थानला. तर आता मी घरातलं सगळं काम आवरून निघालेले, किचन वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे, सगळे घरं क्लीन आहेत. आणि मेन म्हणजे सगळे लाईट्सचे स्विच ऑफ केलेले आहेत, ACचं पण स्विच ऑफ केलं आहे आणि वॉशिंग मशीनचं, गिझरचं ते सगळे स्विच ऑफ केलेत, मेन स्विच. आणि गॅस पण बंद केले. दिवा मेन म्हणजे लावलेला नाही आहे, कारण दिव्याचा ह्या अगोदरचा खूप घाण अनुभव आहे आम्हाला. तर कधीतरी निवांत नक्की शेअर करेन की दिव्यामुळे आमच्या घरात आग लागली होती, <laughs> पूर्ण घर जळालं होतं, पूर्ण म्हणजे घर असं अख्खं काळं झालं होतं घरात. तर ते कधीतरी नक्की शेअर करेल मी. तर चला आता निघते. कुठल्याही कामासाठी घराच्या बाहेर निघताना सगळ्यात आधी मी जे काम करते ते म्हणजे स्वामींचं दर्शन. स्वामींचं दर्शन घेतलं, मुजरा केला आणि त्यानंतर निघालो घराकडून बसस्टँडकडे. तर हा आहे Nagarचा उड्डाण पूलच्या खालचा व्ह्यू, जो उड्डाण पूल आहे मोठा. उड्डाण पूलच्या खालच्या पोलवर जे महाराजांचे चित्र रेखाटलेत ते पाहण्याची मजाच काही और आहे. आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहे ST स्टँडमध्ये, पण STच भेटत नव्हत्या, तर आम्ही इथं थांबलेलो आहे. पासून इथपर्यंत आहोंच्या मित्राच्या गाडीमध्ये आलो आहेत आणि आता इथं आल्यावर आमचं ठरलं म्हणजे ST भेटतच नाही आहे, मग असं ठरलं की प्रायव्हेट गाडीने जायचं. तर आता तुमच्यासोबत शेअर करते की कोणत्या गाडीत जाणार आहे किंवा काय. तर या ठिकाणी ही गाडी आहे, या गाडीमध्ये आम्ही बसलो आणि डिरेक्टली आलो पुण्यात. नेमकी पुण्यात पोहोचण्याच्या 10 मिनिट अगोदरच पिल्लू गाडीतच झोपलेला होता, तर त्याला तसंच खांद्यावरती घेतलं आणि आलो. मग आल्या आल्या वहिनींच्या ट्युशन चालू होत्या, तर त्या मुलांसोबत खेळला, आरू दीदीसोबत खेळला आणि इथे टरबूज खात आहे. तर आणि आहो आम्हाला इथे सोडून त्यांच्या फ्रेंड्ससोबत जाणार होते संध्याकाळी, तर त्यांचे फ्रेंड्स इथे त्यांना घ्यायला येणार होते. मग पण पिल्लू समोर ते गेले असते तर त्याने खूप त्रास दिला असता, त्यामुळे आम्ही अगोदरच त्याला गार्डनमध्ये घेऊन गेलो.
चालला का?
कुठं पण
कुठं चालला?
कुठं चालला? थांब, पळ नको.
ए थांब.
हे बघ कोण आहे.
असं उलट खेळतेत का?
अगं बाई, बरीच बोलते का? बरीच नाही, खूप बोलते. माझ्यासोबत खेळ. होय. मे मध्ये तुमचं खरं द्यायला पाहिजे होतं ना 15 दिवस तर सुट्ट्या.
हो ना.
हळू हळू.
तो इथे गार्डनमध्ये खेळतोय, म्हणजे आम्ही साईडला त्याला गार्डनमध्ये खेळवायला मुद्दामून घेऊन आलो की कारण आहोंना जायचं होतं, त्यांचे फ्रेंड्स आलेले होते, तर ते पण त्यांच्यासोबत गेले. तर ह्या दिवशीच मी एवढंच शूट करू शकले, कारण का प्रवास आणि सगळं घरचं आवरून परत इथं येणं आणि इथं आल्यावर तरी काय शूट करणार, म्हणून <laughs> जेवढं होतं आहे तेवढं शूट केलं मी. तर बघूया, मी एवढाच व्हिडिओ जमला तर टाकेल, नाही तर मग अजून नेक्स्ट डेचं त्यामध्ये ॲड करून 2-3 दिवसाचा एकच व्लॉग असा बनवून टाकेल. तर आज आरू आपल्यासोबत तिचे क्राफ्ट शेअर करणार आहे. तू एक मिनिट थांब बाळा, आरू दीदीचे क्राफ्ट बघू आपण. हा, तर दाखव आरू,
हे दोन पॉकेट आहेत असे.
तू हे कशापासून बनवलं ते पण सांग.
हे मी पेपरपासून बनवलंय आणि हे मी एक पेंटिंग केली.
छान आहे.
हा ग्लास एक मी पेंट केलेला आहे.
काचेचा ग्लास आहे, हा तिने पेंट केलाय.
आणि हे मी आज स्कूलमध्ये बनवलेलं एक गेम. हा एक पाऊच आहे, पेपरनेच बनलेली.
अजून तिने तिच्या मम्माचा मोबाईल पण केलेला आहे ना पेंट.
अजून हा
ती मम्मा आली ना मग मम्माचा मोबाईल दाखवू. आणि तू वॉल पण पेंट केली ना तिकडं, ती वॉल बघू आपण हा आता.
हो.
चल.
आणि हे पण एक पाउचच बनवलेलं आहे. हा,
का कशाचं चित्र काढलंय तू त्याच्यावरती?
स्माइली.
अरे वा, छान स्माइली काढले.
आणि इकडे पण काही ठेवता येईल, समोर पण आहे, इकडे पण काही ठेवते.
अरे वा, छान आहे. चल आता आपण पेंटिंग बघू.
हा, एक पेंटिंग केलेली आहे म्हणजे
मंदिराच्या इथं
हा, तरी हे पण मी कलर्सनेच केलं.
श्री स्वामी समर्थ आणि इथं हे असं मंदिर आहे आणि तिने मंदिराच्या खाली पहा किती सुंदर काढलंय, म्हणजे एवढी छोटी असून छान काढलंय तिने. आणि एक किचन मध्ये कोट पण लिहिलेला आहे, तो पण दाखवते मी. हे पाहू शकता <laughs> किती सुंदर केलंय आणि क्यूट दिसतंय. तिला खूप आवड आहे अशा क्राफ्ट किंवा असं ड्रॉइंग पेंटिंग ह्याची आणि छान करतीये. आणि अजून एक पेंटिंग आहे तिने जी चिटकवलेली हॉलमध्ये, मी ती पण दाखवते तुम्हाला. या ठिकाणी पाहू शकता की किती सुंदर तिने मिकी माऊसची ड्रॉइंग बनवली आहे आणि इथं तिचे फोटोज वगैरे आहेत. तर हा मिकी माऊस पण छान आहे आणि तिच्या एजच्या मानाने तिने छान केलंय. मस्त दिसते ही पण पेंटिंग. अशा बऱ्याचशा आहेत पण तिने बरंचसं खराब पण झालेलं आहे. जेवढं अवेलेबल आहे तेवढं आम्ही दाखवलंय आत्ता. या ठिकाणी हे बघा, हे स्टार पण तिने बनवलंय. छान ड्रॉइंग खूप मस्त आहे तिची आणि सुंदर बनवलंय. आणि आवड आहे मेन म्हणजे तिला या अशा गोष्टींची. मला पण लहानपणी अशा गोष्टींची फार आवड होती. आणि हे पाहू शकता तिची हँडरायटिंग पण किती सुंदर आहे. काय नाव काढले <laughs> नाव काढले वाटतं तिने तिच्या फ्रेंड्सचे. आणि हे तिची शाळेची स्कूलची बुक आहे. ही एक अशी डायरी आहे जी तिने DIY केली स्वतःसाठी, माय डायरी म्हणून. आणि छान बनवलंय, कव्हर टाईप बनवलंय. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही किती सुंदर बनवलंय. म्हणजे खूप लहान आहे ती आणि तिच्या एजच्या मानाने खूप छान करते ती ह्या वयातच. तिला फार आवड आहे अशा गोष्टींची.
हे आता माझे सगळे कार्ड्स आहेत आणि हे मी दिवाळीला स्कूलमध्ये बनवलंय हे दोन्ही.
वरती दाखव. हा, हे सुंदर आहे का?
आणि हे असं आतून दिवाळी करते.
वाव, छान दिसतंय.
आणि हे असंच केलं म्हणजे बसलेले असंच.
रेनबो.
हे एक रेनबो.
अरे वा, छान आहे हे पण ड्रॉइंग. आणि हे काय आहे ते पण दाखव.
हे मी माझ्या मम्मी पप्पांसाठी बनवले.
थांबा नीट व्यवस्थित आहे. हां, I love my parents. Parents डेला बनवलं होतं का हे?
नाही, हां,
असंच. छान आहे सगळं.
तुझं काय चालू आहे हे? काय करतो तू? हा, काय करतोय? असं का हसतोय? ते काय आहे हातात? कशासाठी घेतलं तू? खेळण्यासाठी?
हा एक कपड्यांचा टॅग होता, त्याला कलर केला.
किती सुंदर बेस्ट फ्रॉम वेस्ट केलंय तिनं. काय तुझं चालू आहे? थांब, मला दाखवू दे दीदीने काय बनवलंय. हे बुक मार्क म्हणून बनवलंय का तू?
नाही, असंच.
असंच बनवलंय का? तुझं नाव लिहिलंय ना? सुंदर केलं काहीतरी रियूज DIY स्वतःच्या हाताने काहीतरी बनवलंय. आणि हे बघू.
हे एक आईस्क्रीम ड्रॉ केली आहे इकडे मी.
अरे वा, याच्यावरती पण तुझं नाव लिहिलंय, फर्स्ट लेटर. अजून?
अजून पुढे हे काईट बनवला.
अरे वा, हा पण सुंदर आहे. अजून दाखव.
अजून हे पण केलं एक ड्रॉइंग केली, ते खराब झाली तर त्याला मी अजून स्केच.
नेचर ड्रॉइंग केली. <laughs> छान केलंय.
ह्याच्या पुढे हिला.
अरे वा, किती सुंदर डॉल केली बघ. वाव, छान आहे ग, खूप सुंदर काढली ही, मला फार आवडली. छान आहे, तुझ्यासारखीच आहे, क्यूट क्यूट. <laughs>
आणि हे पैसा.
हा, छान प्रयत्न केला. येईल तुला अजून हळूहळू अजून छान चित्र येतील काढता. झालं का?
हो. पेज घे आता.
तू हे केलंय का? आरू दीदीने दाखवलं का तुला लगेच दाखवावं लागतं का? काय केलंय दाखव तू. तिने काय काय केलं, तू काय काय केलं? ते केलंय का तू? बर, काय कुटाणा केलाय का तू? कुटाणा करण्यातच पटा इथे. तू ड्रॉइंग कधी करणार आहे? हे केलं का तू? कसं दाखवत होता तू मम्माला? कसं दाखवत होता? दाखव मला परत. तसं नाही, हे कसं काय केलं म्हणला तुम्ही? हे केलंय म्हणला तू, हे केलंय होय? तिथून आणलं तू उचलून. हम्म.